पंडालमध्ये पूर्ण पावसाचं पाणी, पूर्ण पंडालमध्ये झोपलेले लोक सगळे उठून बसलेले आहेत. सगळे उठून बसले पाप बिचारे. पूर्ण भरलेलं आहे पाणी नदीसारखं. हे सगळे मंडपले मधले सगळे उठून गेले. किती दुर्दशा. थोडंसं कुठे होतं तुमचं जागा? जागा कुठे होतं तुमचं? इकडे पूर्ण हे झालं,
पाणी आलंय, पाणी भरलंय.
पाणी झालं. तुमचं कुठं होतं हो, ताई जागा? हेच होतं का? पूर्ण पाण्यानं भरलं ना? आता कसं झोपणार?
आता काय करू, आता कुठं झोपायचं? कशी यायला
पूर्ण नदी म्हणजे जलाशय झालेला आहे इथं, पूर्ण जलाशय.